नमस्कार माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा, म्हणजे मी प्रशांत दामले, माझा मनापासून नमस्कार. लक्षात घ्या, आता बोर्डाच्या परीक्षा सुरू होत आहेत. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारीला आहे आणि 10वीच्या परीक्षा 20 फेब्रुवारीला आहे. आता सरावाची वेळ सुरू झालेली आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याकडे वेळ नाही असं आपण म्हणू शकत नाही. मी तुम्हाला साधं गणित सांगतो. आपल्या दिवसाचे तास किती? 24. 24 तासातून 8 तास गेले झोपेत, बरोबर? किती राहिले? 16. 16तून 3 तास बाकीचे म्हणजे दात घासणे, हे ते इकडचे तिकडे गेले. किती राहिले? 13 तास. 13 तासातून 2 तास टाइमपासला गेले, राहिले किती? 11 तास. 11 तास आपल्याकडे अभ्यासाला वेळ आहे, बरोबर की नाही? आता समजा अभ्यास करताना तुम्ही 1-2 चॅप्टर्स किंवा 3-4 चॅप्टर्स ऑप्शनला टाकले असतील तर त्याचा विचार करू नका. ओके, समजा 10 पैकी तुम्ही 2 चॅप्टर समजा ऑप्शनला टाकले असतील तर 8 चॅप्टर तुम्ही जे केलेत ना त्याच्यावर घनघोर अभ्यास करा.